ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत म्हसोबा महाराजांबद्दल एक विशेष माहिती. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एका शेतामध्ये आपण आलेलो आहे आणि म्हसोबा महाराजांचे जे स्थान असतं हे शक्यतो शेताच्या बांधावर किंवा गावाच्या मुख्य ठिकाणी अशा म्हसोबा महाराजांचे ठिकाण असतात. तर या शेतामध्ये इथून साधारणतः अर्धा किलोमीटरमध्ये एक म्हसोबा महाराजांचं खूपच पुरातन असं एक स्थान आहे, जिथं मी लहानपणापासून यायचो. तर त्या ठिकाणाकडे आज आपण भेट द्यायला जाणार आहे आणि म्हसोबा महाराजांची तुम्हाला एक थोडीशी माहितीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्याद्वारे देणार आहे. चला तर मग बघूया आपण ते. मग मित्रांनो, तुम्ही बघू शकता रस्त्याकडून आपण आता निघलेलो आहे या बाजूने आणि आता जे आहे आपण इथून सरळ रस्त्याने जात अर्धा किलोमीटरमध्ये म्हसोबा महाराजांच्या त्या ठिकाणाला आता भेट देणार आहे. खरं तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण अशा ठिकाणाला भेट देतो तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं हिरवळ वातावरण आहे आणि इकडं सोयाबीन केलेली आहे, दोन्ही बाजूनी शक्यतो सोयाबीन आहे आणि तुम्ही पुढं पण बघू शकतात खूप सुंदर अशी पिकं आहे इकडं. आणि जर तुम्ही अशा कुठल्याही ठिकाणाला भेट देणार असाल तर कुणालाही तरी सोबत नक्की घ्या, कारण एकट्याने फिरणं चांगलं नसतं इकडं. रानावनामध्ये बिबट्यांचा जास्त संचार असतो, बिबटे असतात किंवा मग वन्य प्राणी असतात इकडं, तर आपल्याला या गोष्टीची माहिती नसते. खरं तर या परिसरात येणं जाणं असल्यामुळं इथं कुठं काही अशी भीतीदायक वातावरण नाही, पण जर तुम्ही अशा कुठल्या नवीन ठिकाणाला जर भेट देणार असाल तर नक्कीच खबरदारी बाळगा. सोबत कोणीतरी एक दोन जण नक्की घ्या, जे त्या परिसरातील जाणकार असतात त्यांना नक्की सोबत घ्या. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपण इकडं हायवे दिसतोय तुम्हाला आणि इथून साधारणतः चालत आलेलो आहे. या ठिकाणी मी माझी गाडी पार्क केलेली आहे. इथून गाडी पार्क करून आपण इकडं चालत आलेलो आहे आणि इथून आता आपण राईट घेणार आहे. आणि मला वाटत नाही तुम्ही बघू शकतात, पण खूप इकडे एक लिंब दिसतोय तुम्हाला, त्या लिंबापर्यंत आपल्याला जायचं आहे आणि तिथून खाली ते म्हसोबा महाराजांचं ठिकाण आहे. तर सुंदर असं वातावरण आणि इकडे एक विमान जात आहे शिर्डी एअरपोर्टचं.
तर काही काळापूर्वी म्हणजे साधारणतः एक 10 ते 15 वर्षापूर्वी इकडं कुठल्याही प्रकारचं इतकी मोठी डेव्हलपमेंट नव्हतीच पूर्वी. पण आता इकडं जे आहे शिर्डीच्या पार्श्वभूमीवरती इकडं एअरपोर्ट झालेलं आहे, रेल्वे स्टेशन आलं आणि खूपच सुंदर असं हे शिर्डी आपलं देवस्थान इकडं. आणि या देवस्थानापासून साधारणतः 5 ते 6 किलोमीटर अंतरावर हे डोर्हाळे नावाचं गाव आहे. डोर्हाळे कोऱ्हाळे या गावाच्या शिवेवर ही आमच्या मामांची वस्ती आहे. आणि खरं तर माझं बालपण इथंच गेलं आणि इथं शिक्षणाला असल्यामुळं या दैवताकडं माझं लहानपणापासून येणं जाणं होतं. तर बऱ्याच दिवसानंतर इकडे येण्याचा परत लाभ आला. तर खूप सुंदर असं तुम्ही बघू शकता, खूप दाट असा परिसर झालेला आहे, खूपच काळजीपूर्वक चालावं लागतं. इकडं पण मका दिसते आणि हे सुंदर असं वातावरण संध्याकाळचं. हातामध्ये मी एक काठी घेतलेली आहे, जेणेकरून जर काठी वाजवत चाललो तर ज्यावेळेस आपण असं अनवाणी ह्या पायातून चालतोय, या गवतामध्ये काय काही लपलेलं असं आपल्याला माहीत नसतं. त्यावेळेस जर काठी अशी वाजवत चाललं तर जे सरपटणारे जे जीवजंतू आहे हे रस्ता सोडून लांब पळतात किंवा आपल्याला सतर्कतेचा इशारा करतात. गवतामध्ये आपल्याला काही दिसत नाही, त्यामुळं ही एक खबरदारी बाळगणं खूप गरजेचं असतं. बराच वेळाचा आपण चालतोय आणि बरंचसं आपण आता मध्ये पण आलेलो आहे आणि आता काही क्षणातच आपण तिथे आपण काही क्षणातच पोहोचणार आहे. तर शेताच्या खूप मध्यावरती आलेलो आहे आपण आणि हा जो आहे हा शेताचा मध्ये, शेताचा पलीकडे एक बांध दिसतोय तुम्हाला हा, आणि समोरचा जो आहे तो तिकडचा बांध आहे, हा जो लिंब दिसतोय तुम्हाला, आणि हा एक बांध आहे इकडचा बाउंड्री. तर हेच ते स्थान आहे, खूपच पुरातन, खूपच पुरातन असं हे स्थान आहे. माझं वय आता 30 आहे आणि लहानपणापासून म्हणजे मला जसं आठवतं तेव्हापासून मी या ठिकाणी येत असतो.
खूपच आतमध्ये आलेलो आहे आपण आणि एकटोच इकडं संध्याकाळच्या वेळी तर कोणी येत पण नाही, पण आपण आता देवांच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर आपण काळजीपूर्वक आता मध्ये जाऊया. चपला मी थोडे पुढं काढतो अजून. जय म्हसोबा महाराज की जय, जय म्हसोबा महाराज, कृपा असावी बाबा. ओम नमो आदेश मित्रांनो. तर मित्रांनो, खूपच प्रवास केल्यानंतर आपण आता म्हसोबा महाराजांच्या या ठिकाणीपर्यंत आलेलो आहे. खरं तर म्हसोबा महाराजांचे जे ठिकाण असतात हे गावाच्या शिवेवरती किंवा गावाच्या मध्य ठिकाणी किंवा शेताच्या बांधावर हे म्हसोबा महाराजांची ठिकाण असतात. तर तुम्ही बघू शकतात वेगवेगळ्या ठिकाणी म्हसोबा महाराजांच्या मूर्त्या असतात, पण प्राचीन काळी या मूर्ती नसून या ठिकाणी दगडाचा तांदळा गोल आकाराचा किंवा मग ओबडधोबड आकाराचा, त्याला शेंदूर फासलेला असंही म्हसोबा महाराजांचं ठिकाण असतात. तर ज्या ठिकाणी म्हसोबा महाराजांचं ठिकाण असतं त्या ठिकाणी साती आसरा म्हणजे 7 प्रकारचे वेगवेगळे छोटे छोटे दगड असतात, त्यांना साती आसरा म्हणून सुद्धा त्या देवीची पूजा केली जाते. तर तुम्ही बघू शकतात हे एक प्राचीन ठिकाण आहे जे आमच्या मामांच्या शेतातलं आहे. तर या ठिकाणी भरपूर असे तांदळे वेगवेगळ्या प्रकारचे, तर प्रत्येक तांदळाला इथं शेंदूर फासलेला आहे. तर ही खूपच जागृत ठिकाणी तुम्ही बघू शकतात, हे म्हसोबा महाराजांचं खूपच असं जागृत ठिकाणी. आणि या ठिकाणी हे जे छोटे तुम्हाला 7 प्रकारचे दगड दिसतात हे साती आसरा म्हणून इथं प्रसिद्ध आहे. आणि म्हसोबा महाराज हा शक्यतो शक्तिदैवत म्हणून आपण त्याची नाथपंथामध्ये उल्लेख केला जातो. 52 वीर जे आहे, 52 वीरामध्ये सुद्धा म्हसोबा महाराजांचा समावेश आहे. नाथ संप्रदायाची खूपच निगडीत असलेले हे म्हसोबा महाराजांचं ठिकाण आणि खूपच असं यामध्ये आहे ते. काही शेतकरी बांधव जिकडे तिकडे काम करताय आणि तुम्ही बघू शकतात ही जी वरती एक झाड दिसते तुम्हाला, ही केरळीचं झाड आहे. शक्यतो केरळीचं झाड एवढं जाड नसतं, पण हे खूपच जुनं केरळीचं झाड आहे. तुम्ही बघू शकता या केरळीच्या झाडामध्ये एक डोलीसुद्धा झालेली आहे, म्हणजे इतकं जुनं आहे. इथं आम्ही जे लहान होतो त्या टायमिंगला आम्ही या ठिकाणी तेलाची बॉटल किंवा मग कापूर, अगरबत्तीचा पुडा आम्ही असं इथे लपून ठेवायचो. तर मित्रांनो, म्हसोबा महाराजांना महसूलचा अधिपती देखील म्हटलं जातं. जर तुमचे काही वावरामध्ये जे काही पीक पाणी निघतात तर त्या पिका पाण्याचे जे पहिलं जे पीक असतं, उदाहरणार्थ समजा एखाद्यानी जर सोयाबीन केलेली आहे तर सोयाबीनचा पहिलं निघणारा जो वाटा आहे हा म्हसोबा महाराजांना अर्पण केला जातो. त्याचबरोबर मकाची असतील, बाजरी असतील किंवा मग अजून ज्वारी असेल तर हे त्याचे जे कणसं असतात हे म्हसोबा महाराजांना चढवण्याची प्रथा असते. गावोगावी ही प्रथा चालवली जाते. आणि म्हसोबा महाराजांच्या नैवेद्यामध्ये खरं तर बाजरीची भाकरी असेल किंवा मग त्यावरती काही भाजी असेल, मेथीची भाजी असेल किंवा मग कांदा असेल आणि सरकी पेंड असेल, असं त्यांचा नैवेद्य आहे. तर वेगवेगळ्या प्रकारे अमावस्या पौर्णिमेला लोक इथून नारळ वगैरे फोडत असतात. आणि साती आसरा जे आहे इकडं आईची ओटी पण भरण्यासाठी काही सामुग्री आणत असतात. तर म्हसोबा महाराज जे आहे हे खूपच प्रभावीशाली आणि जागृत दैवत असतं. तुम्ही पण तुमच्या जर घराच्या आसपास कुठं जर म्हसोबा महाराजांची काही ठिकाण असले तर त्याचे अवश्य दर्शन वगैरे घेत जा. काही तुमच्या अडीअडचणी असेल तर खूप मनोभावे तुम्ही म्हसोबा महाराजांना साकडं घालू शकता तुमच्या त्या गोष्टी. तर मित्रांनो, तुम्हाला हे दर्शन कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचा जो प्रतिसाद असतो हा कामाला कायम प्रेरणा देत राहतो. त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अजून अशा काही वेगवेगळ्या प्रकारच्या जे व्हिडिओ असतात इतर देवीदेवतांबद्दलच्या किंवा मग आपल्या नाथ संप्रदायाबद्दल पण आपण खूप सारे व्हिडिओ आपण शेअर करत असतो. तर ह्या माहिती सर्व तुम्हाला तुमच्या यूट्यूबवरती मिळत राहतील, त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप धावतं युग आहे, सोशल मीडियाला एक प्लॅटफॉर्म बनून आपण अशा नाथ संप्रदायाच्या किंवा इतर देवी देवतांचे व्हिडिओ आपण प्रसारित करण्याचं काम करत असतो. खरं तर आपण आपल्याला एक फेमस होणं म्हणून नाही, पण अशा जे जुने ठिकाण असतात, जे खूपच दुर्लभ आणि खूपच जागरूक ठिकाण असतात, ही माहिती पूर्ण जनसामान्यांपर्यंत या सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचली पाहिजे, हा आपला एक मुख्य उद्देश असतो. आणि याचद्वारे आपण आज हे जे कार्य केलेलं आहे. तर मित्रांनो, चला तर पुन्हा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमो आदेश, अलख निरंजन, जय म्हसोबा महाराज. तर मित्रांनो, तुम्ही इथं पण बघू शकता, एक तांदळा इथं पण ठेवलेला आहे. याला मुंजा असं म्हटलं जातं ह्या देवताला. मुंजा हा जो आहे हा पिशाच योनीतला आपण 52 वीरामध्ये याचा संचार आहे. 52 वीरामध्ये याची पण ओळख असते.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपण अजून एका वेगळ्या ठिकाणी आलेलो आहे. हे जे ठिकाण आहे हे मुंजोबा महाराजांचं ठिकाण आहे. मुंजा जे असतो पिंपळाखाली, तर मुंजाचं हे ठिकाण आहे. मुंजा जो आहे हा 52 वीरामध्ये यांचा समावेश आहे. जे नाथ संप्रदायामधील जे नवनाथ भक्ती झाला जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाच्या 5व्या अध्यायामध्ये ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराज आणि वेताळाचं जेव्हा युद्ध होतं बारामलार या ठिकाणी, त्यावेळेस भूतांचा जो राजा वेताळ आहे हा अष्टकोटी भूतावळ्यांना निमंत्रित करतो युद्धासाठी. तर त्यावेळी वेगवेगळे जे राक्षसांचे जे मुख्य नायक आहे, जसा महिषासूर असेल, बाबर असेल किंवा मग अजून बरेचसे असे, त्यामध्ये ही मुंजालासुद्धा त्या ठिकाणी आमंत्रण होतं. तर त्या ठिकाणी एक उभी आलेली मित्रांनो, मुंजा हा नरसिंहाचा अवतार आहे म्हणून 52 वीरा त्याचा संचार, अशी एक तिथं उभी आलेली आहे. तुम्ही 5व्या अध्यायामध्ये याचा उल्लेख वाचू शकतात. तर हे पण एक प्रामुख्यानं पूजनीय दैवत आहे. मुंजा जो आहे हा पिशाशून्यतला असला तरी हा एक पूजनीय दैवत आहे. 52 वीरामध्ये या दैवताचा समावेश असतो. हा सुद्धा शक्यतो वेगवेगळ्या ठिकाणी खरं तर पिंपळाच्या झाडाखाली या मुंजाचा वावर आपल्याला दिसतो आणि खूपच शांतप्रिय आणि लवकर नवसाला पावणारं हे एक मुंजाचं दैवत असतं. तर तुमच्या बी परिसरात जर कुठं असं मुंजाचं देवस्थान असलं तर तुम्ही त्या ठिकाणाला पण अवश्य भेट द्या. त्यांना यथोचित त्यांचं शेंदूर वगैरे लावून, पाण्याने आंघोळ घालून, शेंदूर लावून, एक नारळ वगैरे फोडलं तरी, अगरबत्ती लावून जरी त्याची पूजा केली तरीसुद्धा ना मुंजा हा प्रसन्न होत असतो. आणि मुंजाला जो आहे गूळ आणि जी आपली हरभऱ्याची डाळ असते, हे डाळीचा नैवेद्य पण दाखवण्याची मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे. तर असंच एक मुंजाचं देवस्थान आहे. तर मग मित्रांनो, मी तुमची आता रजा घेतो. मी महेश पाटील शिर्डीवरून आपल्या चॅनलला वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती शेअर करत असतो. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक आणि एक कमेंट नक्की करून सांगा तुम्हाला हे दर्शन कसं वाटलं. आणि जर तुम्ही आतापर्यंत जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल करेल तर एक सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.